मित्रांनो, इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली, मात्र चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली म्हणजे फक्त ट्रॉफीच जिंकली की त्यासोबत काही मोठं असं पारितोषिक सुद्धा इंडिया टीमला मिळाले किंवा हारलेल्या न्यूझीलंड टीमसाठी सुद्धा काही बक्षिसाची रक्कम होती, ती किती असेल नेमकी, की एवढ्या मोठ्या पातळीवरती हा सामना खेळला जात होता? हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचंच आज उत्तर देणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, आयसीसीनं ज्यावेळेला या मॅचेसचं आयोजन केलेलं होतं त्यावेळेला तब्बल 60 कोटी रुपयांची पारितोषिकं या स्पर्धेसाठी ठेवण्यात आलेली होती. 60 कोटी रुपयांची. फक्त जिंकलेल्या आणि हरलेल्या संघाला दोघांनाच फक्त ही बक्षिसं मिळालेली नाहीयेत, तर त्या आठीच्या आठी टीमांना या बक्षिसांची ठराविक अशी रक्कम विभागून दिली जात होती. म्हणजे सांगायचं झालं तर जी लीग मॅचेस ज्या झाल्या, गट सामने जे झाले, त्या गट सामन्यांमध्ये सुद्धा जे जे संघ एक एक मॅच जिंकत होते त्या प्रत्येक मॅच पाठीमागं प्रत्येक संघाला साधारणपणे 28 लाख रुपये मिळायचे. म्हणजे मॅच जिंकली की 28 लाख रुपये लागू. आणि जे आठव्या क्रमांकावर इंग्लंड राहिलेली होती त्या इंग्लंडला सुद्धा तब्बल 1.1 करोड रुपये मिळालेले आहेत आणि सातव्या क्रमांकावरती राहिलेल्या पाकिस्तानला सुद्धा 1.1 कोटी रुपये मिळालेले आहेत. पाचव्या आणि सहाव्या क्रमांकावरती जे दोन संघ राहणार होते त्यांना प्रत्येकी 2.9 कोटी रुपये मिळणार होते. अर्थात अफगाणिस्तान आणि बांगलादेशला 2.9 कोटी रुपये मिळालेले आहेत. तर उपांत्य सामन्यामध्ये जे म्हणजे सेमीफायनलमध्ये जे संघ हरले तर त्यांना तब्बल 4.6 कोटी प्रत्येकी मिळणार होते. म्हणजे ऑस्ट्रेलिया इकडं हरलेलं असेल किंवा तिकडं साऊथ आफ्रिका हरलेलं असेल, यांना प्रत्येकी 4.6 कोटी रुपये मिळालेले आहेत. मग आता राहिला मेन मुद्दा की फायनलमध्ये आलेले दोन संघ त्यांना किती मिळालेले असतील, तर दुसऱ्या क्रमांकावरती राहणारा जो न्यूझीलंड संघ होता त्यांना तब्बल 10 कोटी रुपयांची रक्कम मिळालेली आहे. तर पहिल्या क्रमांकावरती असणारा इंडिया या संघाला तब्बल 20 कोटी रुपये मिळालेले आहेत. म्हणजे अशी भरघोस बक्षिसं आयसीसीच्या वतीनं संघांना देण्यात येतात. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा संघाचे जे काही खेळाडू असतील त्यांना इतर बक्षिसं वगैरे इतर स्पॉन्सर्स आणि बाकीच्या माध्यमातून मिळत असतात, ती गोष्ट वेगळीच. मात्र आयसीसी फक्त आयोजनच करत नाही तर भरघोस अशी बक्षिसं सुद्धा देते. ही माहिती तुम्हाला माहीत होती का? याच्या आधी माहीत असेल तर फक्त लाईक करा, माहीत नसेल तर कमेंट करून सांगा की माहीत नव्हती, छान माहिती दिलीत, इतकंच. धन्यवाद.